नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं VoiceKraft zero nine वर. आज आपण मराठी साहित्यातील एक अमर कविता अनुभवणार आहोत, कुसुमाग्रज लिखित स्वप्ननगरच्या सुंदर माझ्या. ही कविता फक्त शब्दांचा खेळ नाहीये, तर जीवनाच्या संधी प्रकाशातील एक जाणीव आहे. अपार अंधारानंतरही जीवनाचा आशेचा तारा कसा उगवतो हे या कवितेमध्ये अप्रतिमपणे मांडलेलं आहे कुसुमाग्रजांनी. चला तर ही कविता सादर करूया आणि त्याचा अर्थ उलगडूया. स्वप्ननगरच्या सुंदर माझ्या राजस राजकुमारा, स्वप्ननगरच्या सुंदर माझ्या राजस राजकुमारा, अपार माझ्या काळोखाला दिलास जीवन तारा. सुंदर आता झाली धरती, सुंदर नभये वरती, वैराणावर उधळीत आला श्रावण सुंदर मोती. वैराणावर उधळीत आला श्रावण सुंदर मोती. मनात माझ्या मोर पिसांचा फुलला रंग पिसारा. रात्र एक मी अथांग होते, नव्हता दीप उशाला. अपार माझ्या काळोखाला दिलास जीवन तारा. जागही नव्हती नीजही नव्हती, जागही नव्हती नीजही नव्हती, नव्हता अर्थ कशाला. जागही नव्हती नीजही नव्हती, नव्हता अर्थ कशाला. हारपलेल्या या नौकेला गवसे आज किनारा, हारपलेल्या या नौकेला गवसे आज किनारा. स्वप्ननगरच्या सुंदर माझ्या राजस राजकुमारा, अपार माझ्या काळोखाला दिलास जीवन तारा, दिलास जीवन तारा. कवी कुसुमाग्रज. आता ही कविता आशयाने खूपच खोल आहे, पण एकाच वेळी जीवनाचा अर्थ उलगडून सांगणारी आहे. कुसुमाग्रजांनी यात स्वप्ननगर, राजस राजकुमार, जीवनतारा आणि श्रावणाचे मोती यांसारख्या रूपकांचा सुरेख उपयोग केलाय. आता आपण या प्रत्येक प्रतीकाचा सखोल अर्थ समजून घेऊया. पहिला आहे स्वप्ननगर आणि राजस राजकुमार. स्वप्ननगरच्या सुंदर माझ्या राजस राजकुमारा ही कविता एका कल्पनेतल्या सुंदर जगाची, म्हणजे जी आपली स्वप्ननगरी आहे त्याची कल्पना मांडते, जिथे संपूर्ण सौंदर्य, शांती आणि आनंद असतो. परंतु ह्या स्वप्नांच्या नगरीत वास्तव जीवनातील संघर्ष हाही अस्तित्वात असतो.
नंतर राजस राजकुमार म्हणजे एक अशी शक्ती किंवा व्यक्ती जी आयुष्यात प्रकाश घेऊन येते. तो प्रेम, आशा म्हणजे कोणीतरी खास व्यक्ती, एखादा गुरु किंवा जीवनात अचानक आलेली संधी असू शकते ना. हा राजकुमार त्या व्यक्तीचं किंवा घटनेचं प्रतीक आहे जी आपल्या आयुष्यात चमत्कारासारखी येते आणि आपल्या जीवनाला एक नवीन दिशा देते. नंतर मग अपार काळोख आणि जीवनतारा. अपार माझ्या काळोखाला दिलास जीवनतारा. आता येथे कुसुमाग्रजांनी अंधार म्हणजेच दुःख, निराशा, एकाकीपणा, संकट आणि दिशाहीनता असं काहीतरी दर्शवलंय. हा अंधार कधी आर्थिक संकटाचा असू शकतो, तर कधी मनोवैज्ञानिक असतो, तर कधी प्रेमभंगाचा, तर कधी अस्तित्वांच्या प्रश्नांचा असतो ना. परंतु जीवनतारा म्हणजेच आशेचा एक किरण, जीवनाचा प्रकाश जो आपल्याला अंधारात वाट दाखवतो. आणि हा जीवनतारा ना कोणत्याही रूपात येऊ शकतो आपल्या आयुष्यात. एखादा मित्र, प्रेम, एखादा साक्षात्कार किंवा आपल्या आतलं धैर्य. ही ओळ अगदी स्पष्ट सांगते की काळोख कायमस्वरूपी नसतोच, तो काही काळापुरताच असतो. फक्त त्यातून मार्ग आपल्याला काढायचा असतो. नंतर श्रावणातील मोत्यासारखा पाऊस. वैराणावर उधळीत आला श्रावण सुंदर मोती. श्रावण हा नेहमी नवजीवन, नवी सुरुवात आणि चैतन्याचं प्रतीक असतो. इथे कवी सांगतात की संकट जरी असली तरी श्रावणासारखी नवीन संधी आपल्या आयुष्यात हमखास येते. वैराणावर म्हणजेच कोरड्या ओसाड भूमीवर आलेला हा श्रावण नवीन जीवनाचे, आनंदाचे आणि बदलाचं प्रतीक आहे. संकटानंतर येणारा आनंदाचा काळ दाखवण्यासाठी कुसुमाग्रजांनी हा अप्रतिम दृष्टांत वापरलाय. मनात माझ्या मोर पिसांचा फुलला रंग पिसारा. मोर हा आनंद, सौंदर्य आणि सर्जनशीलतेचे एक प्रतीक आहे. इथे कवीचा अंतर्मनातील अंधार दूर झाला आणि त्याच्या कल्पनांना, भावनांना एक नवा उमेद मिळालाय, नवे रंग मिळालेत. हाच मोर पिसांचा रंगीत पिसारा, जिथे दुःखाच्या पावसाऐवजी जीवनाचा आनंद पुन्हा उमटू लागतोय. कवी सांगतात की आयुष्यात कितीही संकट आली, आपण जर खचून गेलो नाही तर पुन्हा उभं राहू शकतो आणि आपल्या आयुष्याला सुंदर रंग देऊ शकतो. कुसुमाग्रजांची ही कविता केवळ शब्दांची जादू नाही, तर ती आपल्या प्रत्येकाच्या जीवनाचा आरसा आहे. ही कविता सांगते की दुःख कायम राहत नाही, फक्त आशेचा किरण शोधायचा असतो.
आता हे आपल्या जीवनाशी कसं जोडलं गेले ना ते आपण बघूया. म्हणजे बघा, प्रत्येक माणसाच्या आयुष्यात असा काळ येतो जेव्हा तो स्वतःला हरवलेलं, दिशाहीन आणि निराशा वाटू लागते त्याला. मग ते कोणत्याही क्षेत्रातील अपयश असो, नोकरीतील संघर्ष, प्रेमभंग, आर्थिक अडचणी किंवा कोणतंही मोठं नुकसान. पण अशा वेळी ना कोणीतरी येतात, एखादी संधी मिळते, एक नवीन प्रकाश दिसतो आणि पुन्हा आपण उभे राहतो. कारण ही कविता आपल्याला सांगते की तुमच्या आयुष्यातील अंधार कायमचा राहणार नाहीये. तो लवकरच श्रावणाच्या मोत्यांसारखा चकाकत्या पावसाने संपून जाईल. काळोख कायमस्वरूपी नाही, आशेचा तारा तुमच्यासाठी नक्कीच आहे. संघर्ष संपत नाही, पण त्यातून मार्ग काढणं शक्य आहे. नव्या सुरुवातीला कधीही उशीर होत नाही आणि श्रावणासारखं सुख कधीही तुमच्या आयुष्यात येऊ शकतं. आपण फक्त थोडा धीर धरायचा आहे. मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली आणि कोणत्या ओळी तुमच्या मनाला जास्त भिडल्या? तुमच्या आयुष्यातही कधी असा काळोख आला आहे का आणि तुम्ही त्यावर मात कशी केली, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, या कवितेचं सादरीकरण आवडलं असेल तर VoiceKraft zero नाईनला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि या व्हिडिओला एक मोठा लाईक द्या. पुन्हा भेटूया एका नवीन कवितेच्या प्रवासात. तोपर्यंत ऐकत रहा VoiceKraft zero nine.